नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. हुपरी शहरासाठी आज अपघातवार. तीन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या अपघातात एक महिला ठार तर चार जण जखमी. विरोधी काँग्रेससह इंडिया आघाडीनं सभागृहात गोंधळ घालून संसद अधिवेशनाचं काम हेतुपूर्वक चालू दिलं नाही, खासदार dhananjay mahadik यांची प्रतिक्रिया. पुरानंतर उद्भवणारी परिस्थिती टाळण्यासाठी शासनाची मित्रा समिती, प्रायमो कन्सल्टंट समितीकडून Kolhapur आतील विविध ठिकाणांची पाहणी, शासनाला अहवाल पाठवणार. राधानगरी तालुक्यातून कर्नाटकात जाणारे बॉक्साईटचे तीन ट्रक मंगळवारी रात्री जिल्हा खणकर्म अधिकारी आणि त्यांच्या पथकानं पकडले. तस्करी करणाऱ्या रॅकेटचा शोध घेण्याची मागणी. आणि Kolhapur च्या मार्केटमध्ये ब्लॅक डायमंड पेरू दाखल. पहिल्या सौद्यात ब्लॅक डायमंड पेरूच्या एक किलोचा दर निघाला एकशे एक रुपये.